आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
शिराळा विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख हे मोठ्या मोठ्या अ, मताधिक्याने विजयी झाले आहेत. आता आपल्यासोबत आहेत भाजपचे उपाध्यक्ष अशोक तात्या पाटील, हे यांच्याकडून जाणून घेऊया की काय त्यांची प्रतिक्रिया आहे. अ, सत्यभाऊ हे चोवीस हजार मतांनी मताधिक्याने विजयी झाले, काय सांगाल याबद्दल?
आज खऱ्या वास्तविक म्हणलं तर शिराळा विधानसभा मतदारसंघातील जनतेचं मी भाजप जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी आभार मानतो. आज आमच्या शासनानं अडीच वर्षाची काम केली, त्याची पोच पावती आज या जनतेने दिली. आज खऱ्या विचार केलं तर आमच्या लाडक्या बहिणी आणि शेतकरी वर्गाने भरभरून मतदान करून आमच्या म्हणजे चौऱ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात सतीश भाऊ देशमुख यांना प्रचंड बहुमतांनी आणि चोवीस हजार मतांनी विजयी केले. त्याबद्दल मी आमच्या शिराळा विधानसभा मतदारसंघाचं खूप खूप धन्यवाद, आभार मानतो.
आहेत भाजपच्या जिल्हा अ, सांगली जिल्हा अध्यक्ष अ, श्री अ, अनिता धस मॅडम, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी प्रचाराचे रान उडवलं आणि आज एक बऱ्याच वर्षांनी अ, शिराळामध्ये भाजपचे सत्ता आलेली आहे आणि अ, सतीश देशमुख हे विजयी झाले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काय वाटतंय, सतीश देशमुख यांचा बरेच वर्षांनी अ, हा विजय झालेला आहे, कसा आनंद साजरा करता तुम्ही?
खरं तर हा जनतेतला उत्साह आहे, कारण हुकुमशाही आणि पैसा आज या वेळेला काही कामाला आलेला नाही, कारण जनतेनंच ठरवलेलं की सत्तूभाऊंना विजयी करायचं. लाडक्या बहिणीची ताकद, त्याच्याबरोबर सम्राट बाबांची ताकद, ही डबल ताकद लागली आहे आणि सत्तूभाऊंचा हा विजय झालेला आहे. जनमानसांचा विचारच होता, अगदी ज्येष्ठापासून लहानांपर्यंत सगळ्यांना सत्तूभाऊ हवे हवे होते आणि सत्तूभाऊंनी पद नसताना ज्या वेळेला कामं केली तेच आता पोचपावती आलेली आहे आणि सर्वांचे लाडके सत्तूभाऊ यांचा विजय हा मिळालेलाच आहे. आणि सर्व जनतेचं, सर्व विधानसभा, आपली शिराळा विधानसभेचं सर्वांचे मी मनापासून आभार मानते की खरोखर सत्तूभाऊंना एवढा प्रचंड प्रचंड मतांनी विजयी केलेला आहे आपण सगळ्यांनी, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतंय, भाजपला लाडकी बहीण योजनेचा फायदा भाजपला झालेला दिसतो का तुम्हाला?
नक्की नक्कीच लाडक्या बहिणी योजनेचा, कारण महिलांना आजपर्यंत कधी मान सन्मान मिळाला नव्हता आणि तो मान सन्मान एस टी मध्ये निम्म तिकीट, त्याच्यानंतर शौचालय आणि लाडकी बहीण योजना देऊन भाजप सरकारनं जो महिलांना मान सन्मान दिलाय त्याची पोचपावती महिलांनी आज लाडक्या बहिणीची ताकद आज दाखवून दिलेली आहे. आणि इथनं पुढं महायुती सरकारला सर्व महिला लाडक्या बहिणींची ताकद आणि पाठिंबा हा असणारच आहे. आमचाच मुख्यमंत्री होणार आहे.